शहापूरमध्ये गेली अ, एक वर्षापासून मोफत अ, सुविधा देणारा श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय आणि याची आज आपण भेट घेतलेली आहे. प्रत्यक्ष रुग्णांची माहिती घेऊन त्यांच्याशी संवाद साधलाय. काय वाटतंय रुग्णालयाबद्दल?
अ, खरं तर मी खूप भारावून गेले या ठिकाणी येऊन. कारण अ, हल्लीच्या या काय म्हणूयात प्रायव्हेटायझेशन इतकं झालंय, इतकं आधुनिकीकरण झालंय, इतक्या गोष्टी आता नवनवीन येत आहेत ॲडव्हान्स आणि त्यासाठी अ, आपण कचऱ्यासारखा पैसा खर्च करतो. मग ते शिक्षण असू दे नाहीतर आरोग्य असू दे. अ, आपण अ, आपल्याला असं प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही चांगल्या शाळेतच शिकली गेली पाहिजे. अ, माझ्या नातेवाईकांचं जे काय म्हणूयात जी अ, सेवा आहे, अ, म जी जे उपचार आहेत ते चांगल्या रुग्णालयातच व्हायला हवेत, यासाठी आपण बक्कळ पैसा खर्च करतो. पण अ, मी असं म्हणेन की माननीय निलेश सांबरेदादांसारखे अशी माणसं आहेत आपल्या अ, देशामध्ये अ, जी अभिमानास्पद कामगिरी करतायत. सगळ्या अ, म जगातल्या सगळ्या लोकांसाठी मी म्हणेन, फक्त महाराष्ट्रातल्याच नाही, इथे सगळ्यांनाच मोफत एंट्री आहे, मोफत सुविधा आहेत आणि फक्त हॉस्पिटल्स नाहीत, फक्त शिक्षण नाही, तर अ, महिला सक्षमीकरण आहे, अ, म मोफत ॲम्ब्युलन्स सेवा आहे. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाऊल उचलायचं आहे, पाऊल ठेवायचं आहे, तिथे तिथे अ, माननीय निलेश सांबरे दादा यांनी अ, सगळ्यांसाठी काय म्हणूयात ते देवाच्या रूपाने धावून आलेले आहेत आणि मला वाटतं अशी माणसं खूप कमी आपल्याला आढळतात आपल्या आजूबाजूला. तर त्यांचा त्यांचं हे जे कार्य आहे ते अतिशय मनापासून करतायत. कुठल्याही पद्धतीचं काय म्हणूयात पैसे इथे आकारले जात नाही. सगळ्या सोयीसुविधा या अगदी मोफत अ, आहेत. तर अ, मला असं वाटतं की अं, ह्या हा विश्वास आहे, अ, हे प्रेम आहे त्यांचं समाजाप्रती असलेलं. तर माझ्या त्यांना अ, त्यांच्या या सगळ्या कार्या कार्याला मानाचा मुजरा, मोठा सॅल्यूट, खूप मोठा सलाम.
आपण कलाकार म्हणून हास्य जत्रेतून लोकांना हसवताय, मात्र आज प्रत्यक्ष ही सेवा पाहताना आपल्याला हा क्षण कसा वाटतोय?
हं. खूपच मी म्हटलं मगाशी जसं की मला खूप भारावून गेल्यासारखं वाटतंय. कारण अ, आम्हाला असं म्हणतात की अ, तुम्ही हसवता, तुम्ही सुद्धा खरं तर देवाचं काम करता आमच्यासाठी. पण अ, ठीक आहे, हा आमचा मनोरंजनाचा एक भाग आहे. आम्ही तो विडा उचललाय, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं. कारण मला असं वाटतं हसण्याने आयुष्य वाढतं. पण अ, आपण डॉक्टरांना दुसरा देव मानतो आणि इथे हे मोठं कार्य अ, म- माननीय निलेश सांबरे दादा यांनी इथे घडवलेलं आहे, त्यांच्या हातातून घडलेलं आहे. अ, लक्ष्मीचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे. या नवरात्रोत्सवमध्ये या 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 दिवसांमध्ये मला इथे येण्याची संधी मिळाली आणि मला हा सगळा माझ्या याची दो याची देही याची डोळा हा मला अनुभव घ्यायला मिळाला. याबद्दल मी खरंच ऋणी आहे आणि अ, मला खूप छान वाटतंय. मला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्या अ, नागरिकांना हे सांगायचं आहे की तुम्हाला कुठल्याही पद्धतीची जर मदत लागेल, जर लागली आयुष्यात, कधी लागू नये मी असं असं म्हणेन, देवाकडे प्रार्थना करेन, देवीचरणी प्रार्थना करेन, पण कधीही तुम्हाला कधीही मदत लागली तर अ, माननीय निलेश दादांना एक मायेची हाक मारा, ते नक्की तुमच्या दिमतीला उभे असतील ही मला खात्री आहे. त्यामुळे माझ्याकडनं तुमच्या या सगळ्या कार्यासाठी सलाम आणि या सगळ्या तुमच्या कार्यासाठी माननीय निलेश दादा सांबरे तुम्हाला अ, मी प्रणाम करते.